राहू दे, राहू दे, राहू दे. येतो रस्ता. सूप मस्त लागतोय. बस एक नंबर बेत. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता सकाळचे साडेआठ वाजलेत. मी आलोय सकाळी सकाळी शेतात आणि डायरेक्ट आपल्या व्हिडिओला सुरुवात ही शेतातूनच झालेली आहे. तर आज कर आहे, शुक्रवारी पोळा होता, त्यानंतर शनिवार आला, शनिवार थोडा थंड गेला आणि आज रविवार. आज रविवारचा नक्कीच धुमाकूळ होणार आहे. तर आता शेतामध्ये, शेतातून घरी जाऊन पुन्हा डायरेक्ट चिकन वगैरे आणायला जायचं आहे. तर व्हिडिओ आजचा खूप मस्त आणि इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आता. तर मित्रांनो, तुम्हाला आता सकाळी सकाळी आखाड्याचा थोडा नजारा दाखवतो. तिकडे रस्त्यावर आपली गाडी लावली आहे. परत इकडे बघू शकता म्हशी मस्त रोत करायला लागल्यात. बैलगाडी इथं बाज, बाजावर फॅन आणि ह्या इकडं गोट्यामध्ये गाई, गोट्याच्या पत्राला बकेट, काळे बकेट, परत कॅन्ड वगैरे अडकले. तिकडे खाली दुधाचे कॅन्ड वगैरे आहेत. आणि ही बैलगाडी, बैलगाडीला दोन शेळ्या, शेळ्या पण मस्त रोत करून झोपल्यात आणि त्याच्यामध्ये खुराक्याचे टोपले बिपले कॅन्ड बिंड गाडीला अडकलेत. तर हे पाहू शकता सकाळचा आखाड्याचा पूर्ण लुक आहे. तरी आता आखाड्यावरून जायचंय घरी, घरी जाऊन पुन्हा जायचंय मटन चिकन वगैरे आणायला. तर चला आता निघालोय. तर इथं आहे आपली गाडी, मस्त इथं कुत्रं झोपलंय तिच्यापाशी. तर मित्रांनो, आज आहे रविवार आणि रविवारचे आटू लागलेत आमच्या पॉइंटला. आज लक्ष्मीचा बाजार पण आहे आणि हे गावचा चौक, पाण्याची टाकी बिकी ह्याच्या आधी पण मी तुम्हाला दाखवली आहे. तर मित्रांनो, आता आई मटण आणाय पैसे द्यायली आहे. पाचशे रुपये बस झाले, पाचशे रुपये बस झाले,
पाचशे रुपये म्हटणार का जाईल.
बस झाले. किती किलो आणू?
दोन चार किलो आणावं.
तर मित्रांनो, आता रानातून घरी आलोय आणि आता निघालोय मी, चिकन आणायला जायचंय आता. तर चला निघूया.
हे कोणतं आहे?
ही शेडगावला.
हा आणि खाल्ले सगळं एकच
शेडगावला. ही बॉयलर.
बॉयलर आपल्याला द्या, हे एकच किलो द्या आणि चांगलं लावा.
नंबर एक मध्ये एक छटाक जास्त.
पकड लावलंय मग.
पकड काढू का?
हम्म.
काळीज वगैरे काही?
काळीच नग तळायचंय आपल्याला.
काय बारीक पीस मार.
हम्म. तर आज रविवार आहे, आमच्या इकडला बाजार असतंय आणि मी आता आलोय कोथिंबीर घ्यायला, चिकन बिकन घेऊन आलोय. इथं आता बाजार भरलाय, अजून काही तेवढा भरला नाही. आज रविवारचा बाजार आमचा घाटनांदूर.
मोठ्या दुकानात आहे ते द्या दहा किलो. पलकडची द्या की दहाची माल. मग निमी निमी केली की एक जोडी होती ती निमी निमी केली.
आणल्या आणल्या टाकलं पातेल्यात मंडळी. तर आता तळण्यासाठी म्हणजे मांस मासाचं मटण जरा काढून घ्यायला बाजूला चालू आहे निवडून. तळायला जरा म्हणजे मांस मासाचं मटण तळायचं आणि बाकीच्याची भाजी. एक किलोभर आणलंय खायला दोघ जणच. आज रविवार दिवसभर संपलं की खायचं, संपलं की खायचं आणि पंग पडायचं. लाईट आली आता अकरा वाजलेत. वीस रुपयाची कोथिंबीरीची जुडी आणि हे इथं चिकन काढले तळण्यासाठी. बस झालं एवढंच तळून खायला. परत हे पुडी आणली आहे तळायची. हळद, मीठ,
काही नाही नाही काय.
तर आता टाकलंय मटण उकडायला. आता तळायला तळायच्या मटणाकडे बघायचंय आता. परत मध्ये कोथिंबीर बिथिंबीर टाकायची थोडी.
हो खाय ना हो. मंगळवारीच खायला पाहिजे तर.
मंगळवारी ते हे आहे.
नाही, हातात त्या दिवशी खायचं नाही.
हम्म.
अगं हे लाल आहे.
हा.
हा मग कशी असते?
तेवढं पाणी काय
आई लय पातळ झालं का?
नाही नाही नाही.
घट कर.
हम्म.
अद्रक लसूण टाकायचं तेलामध्ये.
पातळ झालं टाकलं मग नाही झालं पातळ, नाही झालं पातळ.
अगं अरे ते पुलाव टाकते का सगळं?
आम्ही उगाच पीठ टाकलं म्हणून टाकलं झाकून.
मटण टाकून थोडंसं
हा
केला ना.
पडणारच नाही याच्यात मटण.
नाही काय काढत नाही मटण.
हा खरं मग पाहायचं की हे का नाही?
हा पाहिजे माझ्या.
रिकामा होता घेतला मी.
आता यायचं का?
हम्म.
ह्याला थोडं हे होऊ द्यायचं पंधरा मिनिटं, ते चांगलं हे होतंय, मुरत आहे त्याच्यात व्यवस्थित.
हा आणि मग आता गाडीला डांब बांधायचे.
आता पूर्ण शिजलंय.
तो रस्सा खायला काय
राहू दे राहू दे राहू दे, येतो रस्ता. सूप मस्त लागतंय. बस एक नंबर बेत.
ते भाकर.